0 लाईक.
मी चाललो रे भाऊ.
कुठं?
0 आता पाहत आहेत 0 लाईक.
जेवायले.
23 सेकंद.
कोणाच्या तिथं चाललं जेवायला आता?
0 लाईक.
तुला जेवण कोणा दिलं?
32 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 49 0 आता पहा 52 0 54 0 आता पाहत 57 0 आता 58 0 1 थेट 1 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 1 मिनिट 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
या सर्वांनी लाईव्ह वरती पटापट.
टॉप ला श at Tanveer single dash S 2 K 6 rain button.
No rain, yes yes yes.
सक्रिय करणे हे at Tanveer single dash S 2 K 6 यांनी हॅलो म्हटले. हे चॅट पर्याय ने शेअर कॅम माय कॅ श आ थेट 1 1 आता पाहत आहेत 1 like.
Thank you so much like करने के लिए.
2 थेट समा आणि श रि कॅ मा कॅ श ने चॅट.
Tanvir Sangle dash S2K60, face blue smiling, face blue smiling, face blue smiling, Face blue smiling.
Thank you भाई.
हे चॅट पर्याय हे.
Tanvir Sangle dash S2K60, Face green smiling, face green smiling, face orange biting nails, trophy yellow smiling, trophy yellow Smiling, eyes pink heart shape, Batana.
क्यों बुरा दिख रहा हूँ क्या मैं? Thank you, thank you.
हे चॅट ने श कॅ मा कॅ श आ थेट 2 1 आता पाहत आहेत 1 लाईक. 2 थेट आणि रि कॅ म कॅ श न हे.
Tanvir Sangle dash S2K60, face purple wide eyes, face pink tears, Body blue.
Thank you, thank you.
हे Single dash S 2 K 6 O thanks doc button.
Thank you भाई.
हे @kingmaker0013 सांगत होतो, ऐकलं नाही, बाईचा नाद वाईट असतो.
तू जाय बरं रे.
बॉटम @मेसेज मेसेज.
काही नाही.
तक्रार करा, काढा. लेख चॅट नियंत्रक म्हणून वापरकर्त्याला कालबाह्य म्हणून चिन्ह.
असेच लोक असते.
या चॅनलवरील वापरकर्ता लपवा बटन. यूट्यूब @kingmaker 2 @kingmaker0013 face blue smiling face Blue हट @kingmaker0013 ला @दिलीप मिसाळ रेलगावकर ने लपवले.
Thank you.
@kingmaker0013 face green smile 2 chat निर श कॅ म रि श 8 थे 12 आता पाहत आहेत, 1 लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. बावळट झाले. सर्वांना विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
4 मिनिटे 9 आता पाहत आहेत, 3 like.
Thank you so much like केल्याबद्दल. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो. हो मला
4 थेट 8 श कॅ म कॅ श च 2 @kingmaker0013 face green chat पर bottom chat field bottom chat field निवडले आहे, टॉप निवड यूट्यूब चॅट पर्याय बट शक 2 बट @2 लाईव्ह चॅट शक चॅट ने श कॅ म कॅ श 8 थे 4 7 आता पाहत आहेत, 4 लाईक.
पटापट पटापट लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. मला खोटं मला आवडत नाही.
का करा.
चालताना 3 3:30 वाजले असते. दान कुठं गोळे करतो.
5 7 आता पाहत आहेत, 4 लाईक.
मग इथल्याला दान टाकलं तर नाही जाणार.
7 लोक आहे शिशीवरती. पटापट पटापट लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
7-8 दिवस तरी दान जाईल का बघ.
5 4 आता पाहत आहेत, 4 लाईक.
तिथं तर दम नाही का?
मंगल
हट @king लाईव्ह
सायकल नाही
हा.
श चॅट ने म कॅ 8 स
टायर जर घेतला असतं ना, तूप टाकून आणलं असतं.
हम्म.
थेट 5 मिनिट 44 आता पाहत आहेत, 4 लाईक.
घास आणायचं. पैसे नव्हते.
पटापट पटापट लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आणि कसे आहात सर्व मित्रमंडळी?
दाढी बरोबर नाही करत.
हम्म.
खवलं तुमचे दाढीच कसे कसे पुरे चालले तर दाढी केल्यावर तुमचे मोठा मोठा दिसले.
हम्म. हम्म.
म्हाताऱ्या लोकांकडे तू म्हणे ना पाणी तो पत्र गळते, दुकान
हम्म.
6 17 आता पाहत आहेत 4 लाईक.
मुडेल तुडेल खुर्ची अशी पुन्हा खालून गोबा बिनी.
पटापट पटापट लाईक करून घ्या लाईव्हला.
17 आता पाहत आहेत 4 लाईक.
सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
कोण मार खेळलं ते मल्ली राग आलता.
6 17 आता पाहत आहेत 4 लाईक. हटविलेले संदेश पहा बटण सूचीमध्ये आहे 11 आयटम @K @like श चॅट न श कॅ म कॅ आ थे 25 आता पाहत
मराठी पोरं कटिंग दुकान टाकते ना
मग पटापट पटापट लाईक करा मित्रांनो लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा.
आहेत 4 लाईक.
का वारी कट्टा करा असतो.
ए बाबा जाऊ दे रे बाबा.
7 12 आता पाहत आहेत 4 लाईक.
वी वारी.
हे असं नको म्हण रे बाबा.
7 मिनिटे 15 सेकंद. 12 आता पाहत आहेत 4 लाईक.
ऐ गाड्या नवलट तुझ्या
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि बी मोकळ्या रस्त्यात खेळायला जागा नाही काय पण.
चुकीचं मला.
8 माय कॅप न च 3 @DeepakPawar 509 like done दादा बटन.
धन्यवाद दीपक दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. कुठून बोलतात दीपक दादा तुम्ही?
वाकून.
3 चॅट पर्याय
शांत बस ना रे.
वी वारी.
तू टीव्ही पाहायला जाय बरं.
शेअर करा बटन.
मी काय म्हणतो, विवारी विवारी म्हणतो मी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. कॅम कॅ श आ स थे आ 11 आता पाहत आहेत 6 लाईक.
सोयाबीन खावला मी परत तेल काढून देते ना सगळे.
Thank you like केल्याबद्दल. कमेंट करा. हा दीपक दादा पवार, हो ओळखलं दादा तुम्हाला मी. हा
थे स आठ मा श ने 2 @DeepakPawar 509 मी शिर्डीवरून आहे बटन.
कुठं?
ओके दादा, ओके ओके, धन्यवाद दादा.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. आपले जगदीश दादा पण आहे ना शिर्डीचे, आणि अमित दादा, बरेचसे मित्रमंडळ येतात शिर्डीहून. ओम साईराम दीपक दादा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. काय म्हणतात दीपक दादा, पाऊस कसा आहे तुमच्याकडे?
2 चॅट शे कॅ मा श आ स थे 9 4 आता पाहत आहेत 6 लाईक. थे स आणि श कॅ म कॅ शे च @मी दिलीप मिसाळ. दिलीप मिसाळ बाईच्या नादाने बिघ ती @मी दिलीप मिसाळ. दिलीप.
या पाय, माझ्या नावाची फेक आयडी काढशील ना, दम असेल ना तर दुसऱ्याची आयडी नको काढू.
बॉटम शी @मी दिलीप मिसाळ. दिलीप मिसाळ बाई मेसेज सूचीमध्ये आहे 9 आयटम.
हिंमत असेल ना तर स्वतःच्या आयडी न्यायचं.
मेसेज पी तक्रार करा.
बाय बाय मित्रा.
यूट्यूब. मेसेज निवडला नाही रेडिओ बटण नको असलेला व्यावसायिक निवडला नाही रेडिओ बटण पोर्नोग्राफी निवड. तक्रार करा. यूट्यूब.
तुम्हाला नाही म्हणलं जाते का?
टिप्पणी करणाऱ्या व्यक्ती. ठीक. ठीक.
माझ्या नावाची फेक आयडी काढायचीच नाही.
यूट्यूब. 3 बट @मी दिलीप मिसाळ. @मी मेसेज पिन करा बटन.
<laughs> बाबा तू खोट्या आयडी कडू कडू मायबापाला खोटं बोलत असेल भो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तू मायबापाच्या पोटी खोटा पैदा झाला असेल भावा रे.
तक काढ ले च ने वापरकर्त्याला कालबाह्य म्हणून या चॅनलवरील वापरकर्ता लपवा. यूट्यूब.
बाबा.
@2 @मी दिलीप मिसाळ. ब्लॉक का हटविलेले सन @DeepakPower509.
तुला ब्लॉक.
खूप पाऊस आहे इकडे दादा बटन.
हो का, बर.
3 @मी दिलीप मिसाळ ला @दिलीप मिसाळ चॅट ने श कॅ श आ स थ ड 1 आता पाहत आहेत 6 लाईक.
चुकीची आयडी नाही येतात चाले. <laughs> अरे माझ्या ना आयडीहून येतात तर दुसऱ्याच्या आयडीहून काय येतात तुम्ही? खऱ्या आयडी नाहीच, खऱ्या मायबापाचे पोर असताल तुम्ही तर. काय बाबा हो.
10 1 आता पाहत आहेत 6 लाईक. The थे आ कॅ म कॅ शे चॅट पर बॉटम चॅट फिल्टर समुदाय यूट्यूब ड्रॅग हँड बंद कर.
एक मिनिट दीपक दादा.
या व्हिडिओच्या लाईव्ह चॅट सहभागी मोड कोणीही मेसेज पाठवण्या सह ड्रॅग हँड परत बंद करा.
हम्म.
मेसेज को बटन निवडले आहे कोणीही को बटन निवड रद्द केली आहे सदस्य मेसेज बंद करा. समाप्त थेट 11 मिनिट आता पाहत आहेत 6 लाईक. थेट स श मा शे @दिलीप मिसाळ रेलगावकर यांनी फक्त सदस्यांसाठी मोड सुरू केला आहे. फक्त चॅनलचे सदस्य मेसेज पाठवू शकतात. सूचीमध्ये आहे 19 आयटम. @DeepakPower509 Face screen smiling face screen smiling button.
Thank you Deepak दादा. इतर कोणाच्या लाईव्हवर आले होते का दादा तुम्ही कोणाच्या असं ओळखीचे आपल्या लाईव्हवरती?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. 2 @DeepakPower509 Person turquoise waving person turquoise waving person turquoise wave.
Thank you, thank you.
2 Chat पर ने श क श आ स थे 5 3 आता पाहत आहेत 6 लाईक.
12 मिनिटे 42 सेकंद. 4 आता पाहत आहेत, 6 लाईक. बा थ स 8 श कॅ कॅ शे च @DeepakPower509. आता माझी कमेंट होत नाही दादा कधी कधी बटन.
हो का? नाही नाही दादा, असं नाहीये.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. दो चॅट ने शेअर मा कॅ श आणि स थेट ते 4 आता पाहत आहेत, 6 लाईक.
नाही असं. दोन रात्रीतील आता संपणार.
टॉप @DilipMisal @D @Deepak @D 2 chat ने शेअर कॅ म रे श आणि स थेट 13 मिनिटे 1 आता पाहत आहेत, 6 लाईक.
दोन रात्रीतील आता संपणार वेडेपणा.
14 मिनिटे 4 सेकंद. 2 आता पाहत आहेत, 6 थेट स आणि श कॅ मा कॅ श ने चॅट @DeepakPower509. Okay दादा, येतो परत मी बटन.
ओके दादा, thank you.
स दो चॅट शे म कॅ श आ स थेट 14 मिनिटे 25 सेकंद. 3 आता पाहत आहेत, 6 लाईक. 14 मिनिटे 30 सेकंद. थेट 14 मिनिटे 33 सेकंद. 3 आता पाहत आहेत, 6 लाईक. 14 मिनिटे 41 3 आता पाहत आहेत, 6 लाईक. 14 मिनिटे 47 थेट 3 आता पाहत आहेत, 6 लाईक. थेट थेट 14 मिनिटे 55 3 आत 14 मिनिटे 58 थेट 15 मिनिटे 1 आता पाहत आहेत, 6 लाईक. थेट समाप्त. तुम्ही ठीक आहे. YouTube 2 button. 2.